ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी.
पांडुरंग विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
ज्यांनी दिली दीनदलित शोषिता शोषितांना दिशा, ज्यांनी दिली दीनदलित शोषितांना दिशा आणि शिक्षण देऊन बदलवली दशा, ज्यांनी दिली दीनदलित शोषितांना दिशा आणि शिक्षण देऊन बदलवली दशा आणि त्यांच्या मनात निर्माण केली उज्ज्वल भविष्याची आशा, उज्ज्वल भविष्याची आशा, अशा अनाथांचा नाथ, गोरगरिबांचा, दीनदलितांचा कै- कैवारी, शिक्षण महर्षी कर्मयोगी आबासाहेब काकडे यांच्या प्रतिमेला मी सर्वप्रथम अभिवादन करते.
राजकीय क्षेत्रामध्ये अनेक कामं केली. आपल्या तालुक्याच्या दृष्टीने विचार करायचं ठरलं तर त्यांनी कोपरा धरण, ताजनापूर लिफ्ट याकरता सर्वपक्षीय समिती स्थापन केली आणि या समितीच्या मार्फत त्यांनी ठिकठिकाणी प्रत्येक गावोगावी जाऊन रस्ता रोको केला. जवळजवळ चाळीस हजार लोकांची त्या ठिकाणी यादी झाली की इतक्या लोकांनी रस्ता रोको केला. याचा विचार विधानसभेमध्ये झाला आणि शेवटी ते कोपरा धरण आणि ताजनापूरचा टप्पा क्रमांक एक मंजूर झाला.
काकडे शैक्षणिक समूह जवळपास बावन्न शाखामध्ये हा कार्यक्रम एकाच वेळी साजरा होत आहे. मी विशेष कौतुक करील या विद्यालयाचं की शैक्षणिक समूहातल्या सगळ्याच शाखेवर आम्ही भेटी देतो, सगळ्याच शाखेवर जाण्याचा योग येतो. शिक्षण संस्थेतलं हे पहिलं अपत्य आहे. प्रत्येक गोष्ट ही काहीतरी घेऊन येत असते, प्रत्येक क्षण काहीतरी घेऊन येत असतो. आत्तापर्यंत झालेल्या मान्यवरांच्या भाषणातून तुम्ही ऐकलंच असेल की योगायोग असा आला की पाऊस झाला, नदीवर पूल नव्हता, आबासाहेबांचा मुक्काम पडला या गावामध्ये. परंतु सगळेच योगायोग असे की गावातले नागरिकसुद्धा किती सुज्ञ आणि किती संस्कारशील बघा की त्यावेळेस काय मागणी केली त्यांनी की आमच्या मुलांचं शिक्षण व्हावं. शेवगावलाच फक्त शाळा आहे, आबासाहेब तुम्ही इथे हायस्कूल सुरू करा. आणि आबासाहेबांनी हे पहिलं हायस्कूल संस्थेची सुरुवातच इथून झाली आपल्या एकोणीसशे एकसष्ट साली श्रीरामाच्या नावानं.
पोती आणलीत आणि गोरगरिबांच्या लेकरांना खाऊ घातलीत. आणि मग एकदा पोट भरल्याच्या नंतर मग आंबेडकरांनी सांगितलेलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मग शिक्षणाची गंगा या दीनदलितांच्या झोपड्यापर्यंत आणण्याचं महत् कार्य आबासाहेबांनी केलं. सरांनी सांगितलं, अकोलकर सरांनी, राजकारण, समाजकारण आणि शिक्षण या तीन टप्प्यात आबासाहेबांचं कार्य विभागलेलं. राजकारणात फारसे आबासाहेब रमले नाहीत, पण समाजकारण शेवटपर्यंत सोडलं नाही. शैक्षणिक.
प्रतिष्ठित व्यक्ती, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक तसेच पालक बंधू भगिनी या कार्यक्रमास उपस्थित राहिल्या, सगळ्यांचे नाव घेत नाही, त्या सर्वांचे विद्यालयाच्या वतीने आभार मानतो. पत्रकार बंधू भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जे गावात फेरी काढली, ज्या विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली त्या विद्यार्थ्याचे देखील विद्यालयाच्या वतीने कौतुक करतो. सर्व शिक्षक बंधू भगिनी या विद्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सर्व विद्यार्थी या कार्यक्रमासाठी जवळजवळ दोन तीन तास बसून राहिलात, हा कार्यक्रम ऐकला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे कौतुक करतो. त्यानंतर हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. पुढील सूचना भापकर बालसिंग सर देतील.